आज परत मी अशा एका ठिकाणी डायरेक्ट महादेवाच्या पिंडीला नदीच्या पाण्याचं दर्शन होतं, जिथं महादेवाची पिंड डायरेक्ट सगळी पाण्यामध्येच बुजून जाते. तर नमस्कार पब्लिक, मी आपला मारुती हाके स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज परत निघालो होतो माझ्या दररोजच्या कामावर. आता सुख समाधानात कामावरती चालू होतं, पण तेवढ्यातच पावसाची एंट्री झाली होती आणि गाडीवर कायच पाऊस लागतो बाबा. पाऊस येतो रपा रपा आणि गाडीवरचा माणूस झुडपतो नुसता सपा सपा. टू व्हीलर वाल्यांचे लईच बेकार हाल बरं का पावसामुळे. मग काय करणार, तसंच पावसाचे झपके खात पोहोचलो सिरसाळ्यामध्ये. आता सिरसाळ्यामध्ये शॉपवर तर पोहोचलो, पण शॉपचं शटर लावलेलं बघून तर लईच बेकार वाटायला. पोरांची वाट बघून बघून तर पाऊस तर गेलाच, पण माझे सगळे कपडे सुद्धा वाळून गेले बरं का. तेवढे सगळ्या गोष्टी निवांत झाल्यावर तेव्हा कुठं भावांची एंट्री झाली. त्याला म्हणलं अगोदर उघडा, थोडेसे राहिलेले कपडे वाळवून घेतो. पण त्यांचा इरादा तर मला थोडासा वेगळाच वाटायला होता बरं. त्यांनी जेवढ्या स्पीडनं शटरवर केलं तेवढ्या स्पीडमध्ये माझा डबा मध्ये फेकला, शटर खाली घेत आणि चल म्हणले आपल्याला एका ठिकाणी फिरायला जायचंय. फिरायला म्हणल्यास तर मग काय, मी तर खुश. निघालो मग आम्ही सगळेच फिरायला. आता फिरायला तर जायला होतात म्हणलं, पण परत पावसाचं आगमन काय होऊ नये बाबा, नाही तर परत नुसता राडाच. मग आम्ही फिरायला अशा ठिकाणी चालला होता, सिरसाळ्यापासून 5 किलोमीटर असलेल्या तपोवन येथे ramnath मंदिर. मग काय पोहोचलो ना मंदिराकडे. तर बाहेरून तर मंदिर चांगलंच वाटत होतं. मंदिर म्हणलं की कसं सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे शांतता. आता हे हेमाडपंथी कलाकृतीत बनवलेलं रामनाथाचं मंदिर दिसायला तर खूपच सुंदर होतं मधून, पण त्यापेक्षा आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे त्या महादेवाच्या पिंडीवर येणारं पाणी होतं बरं का तिथलं. आणि ही अशी गोष्ट मी पहिल्यांदाच कुठंतरी बघितलेली होती बरं का. आता महादेवाचं दर्शन हे आमचं घेऊन झालं होतं. चला म्हणलं आता हे पाणी येतं कुठून त्याचा अगोदर आपल्याला शोध लावायला हवा. सुरू केले मग मंदिराचे कानाकोपरे बघाय, कसं पाणी येतं आणि कुठून येतं त्याचा शोधच घ्यावा म्हणलं आता एकदा. आणि त्या मंदिराच्याच पाठीमागं लागून एक नदी जात होती. मग याला मग नदीचा प्रवाह बघायला कसं आहे पाण्याचं. तर आता मंदिराचं लोकेशन आणि त्या मागच नदीचं पण लोकेशन म्हणलं, चला म्हणलं थोडासा आपला इथं फोटोशूट व्हिडिओ वगैरे होऊनच जायला पाहिजे. आता आम्ही थोडंसं व्हिडिओ फोटोज काढण्यामध्ये व्यस्त आहे, तुम्ही पण थोडं व्यस्त व्हा आणि तेवढं आपलं फॉलो करून घ्या राव. आता आमचे फोटो हे वगैरे काढून झाले तर चला म्हणलं आता जाऊ. आता जाण्या अगोदर एक तुम्हाला काम देऊन जातो, तेवढं लाईक करून जावा.